नमस्कार मी मयुरी आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करण्यासाठी शिरसगाव तालुका कडेगाव येथील मुख्यमंत्री सौरऊर्जा प्रकल्पाला व येथे झालेल्या वृक्षतोडीला विरोध म्हणून शिरसगाव तालुका कडेगाव येथील माजी सरपंच संभाजी मांडके हे प्रकल्प उभारण्यात येत असलेल्या ठिकाणी मागील पाच दिवसांपासून बेमुदत उपोषणाला बसलेत त्यांनाच पाठिंबा व्यक्त करण्यासाठी गावातील शंभरहून अधिक महिलांनी गुरुवारी एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण केले या ठिकाणी बेसुमार वृक्षतोड झाल्याने संतप्त झालेली या महिलांनी त्याच जागेत मुक्ती दलाचे नेते डॉक्टर भारत पाटणकर व दलित महासंघाचे अध्यक्ष प्राध्यापक मच्छिंद्र सक्टे यांच्या उपस्थितीत शंभरहून अधिक झाडांचे वृक्षारोपण केले मागील काही महिन्यांपासून शिरसगाव येथील ग्रामस्थ आणि निसर्गप्रेमी यांच्यावर या प्रकल्पाची टांगती तलवार आहे त्यामुळे गावात राज्य शासनाच्या विरोधात थेट जनआक्रोश सुरू आहे यामुळे शासन सरपंच संभाजी मांडके यांच्या बेमुदत उपोषणाला कदापि हलक्यात घेऊन दुर्लक्षित करणार नाही हे चित्र स्पष्ट आहे याआधी कित्येक दिवसांपासून शिरसगाव येथील ग्रामस्थ विविध विभागांना कायदेशीर निवेदन देत आहेत परंतु कोणत्याच विभागाने समाधानकारक प्रतिसाद न दिल्याने या गावाला न्यायही मिळालेला नाही स्थानिक जनतेचा या प्रकल्पाला प्रखर विरोध असून शासन त्याकडे दुर्लक्ष करून प्रकल्प पुढे रेटण्याचा सा सातत्याने प्रयत्न करत आहे सामाजिक एकजुटीने आपण आपल्या हक्काची लढाई नक्की जिंकू अशी ग्वाही उपोषण स्थळी भेट दिल्यावर श्रमिक मुक्ती दलाचे नेते भारत पाटणकर यांनी मार्गदर्शन करताना दिले शासनाने ग्रामस्थांच्या मागण्यांची दखल न घेतल्यास यापेक्षा आक्रमक आणि तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाचा बडगा उगाण्यात येईल असा इशारा दलित महासंघाचे अध्यक्ष प्राध्यापक मच्छिंद्र सक्टे यांनी दिलाय हे सरळ होऊन मिळत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही हे ठरलं का आणि आम्ही माघार घेणार नाही एवढंच नाही तर आम्ही आमच्या तालुक्याची भावकी पहिल्यांदा जमा करणार ती येत्या रविवारी करणार बरोबर सकाळी अकरा वाजता इथं तालुक्याची भावकी जमा करणार आणि त्या भावकी जमा केल्यानंतर दुसरा तालुका सुद्धा इथं बसणार असं करत करत अख्ख्या जिल्ह्याची एक लाख बाराची इथं घेतल्याशिवाय आम्ही राहत नाही अशा तऱ्हेचा आपण इशारा द्या नका करून नुसतं काय उपयोग आहे हे त्या दिवशी ठरू आपण कधी रविवारी ठरू आम्ही आहेत त्यात तुम्ही काही काळजी करू नका मी आम्ही बाजूला तुम्हाला फिरवणार असं काही नाही आम्ही काय करणार ते आता काय आम्ही करणार ते करणारच आहे किंवा हे नुसतं आता बोलण्यापुरतं नाही तर हे आता आपण करून दाखवायचं आहे त्याशिवाय ह्यांना भीती मनाला वाटत नाही ह्यांना कशाला भेटतात हे कशाला भेटतात एक मताला भेटतात बरोबर मताला भेटायत किंवा संख्येला भेटत तुम्ही संख्या भयंकर जमावली आणि वाढतच निघाले असं वाटलं तर मग आत्ता ह्यांना फोनवर बोलतील ती बघतो मी लक्ष घालतो म्हणते मी सांगतो का सरांना जे म्हणते ना कि हा हा मी लक्ष घालतो त्यामध्ये बघतो म्हणणार आता ते बघ इथं येणाऱ्या प्रत्येक महिलेचा प्रत्येक मुला मुलींच्या प्रत्येकाच्या म्हाताऱ्याच्या पण तोंडात एक गाणं असायचं कि देखो देखो क्या हे पेढे हे जैसे लिपेटा हे चादर कोई आज लगते देखो देखो क्या असं म्हणावं लागतं इथं बघून पेड हे जैसे सोया हे कपन पहिना के कोई अशी अवस्था ह्या वनराईची केली आहे त्यांनी आम्ही हे झाड का लावत आहोत तर पहिली आमची झाडे तोडलेली आहे

आमच्या गावची मुलं इथं सहलीला येत होती खूप एन्जॉय करायची आमची मुलं सुद्धा यायची इथं आम्ही सुद्धा इथं जवळच माझं शेत आहे आम्ही शेतात आल्यानंतर इथं सुद्धा सवयला येत होतो बसत होतो पण काही लोकांनी मागासवर्गीय लोक आहेत पंधरा सोळा आमच्या शिरसगावमध्ये त्यांना विश्वासात न घेता ग्रामसभा न घेता काही असा गोड बंगाल इतक्या लोकांनी केलेला आहे की कुणाला सुद्धा त्यांनी विश्वासात घेतलेला नाही झाडं सगळी तोडून टाकले सगळं उद्वस्त केलेलं आहे त्यांनी आम्हाला हे सगळं सरकारचं धोरण आहे सरकारी आहे याच्या नावाखाली नेलं याची आम्हाला काही माहिती पडू दिली नाही मुख्यमंत्री साहेबांना एवढीच विनंती तुम्ही प्रकल्प करताय छान आहे प्रकल्प पण तुम्ही डोंगरावर जावा आमचंच गाव तुम्हाला का दिसत तोडून स्वतः तुम्ही म्हणताय मुख्यमंत्री लाडकी बाई लाडकी बाई आणि त्या बहिणीवर तुम्ही अन्याय करताय हे काय बरोबर नाही बघा आम्हाला हे ब्युरो रिपोर्ट सेव्हन स्टार न्यूज